अभिनंदन राजेंद्र मोरे जनसेवा पुरस्काराने सन्मानित माननीय अभिनंदन मोरे यांनी आपल्या आईची प्रेरणा आशीर्वाद व संस्कार सोबत घेऊन सामाजिक उद्योग क्षेत्रात भरीव असे काम केलं आहे त्यांनी भुकेलेल्यांची भूक भागवली तहान दिल्यास पाणी दिले दिल्या, अशा उदात्त विचारांना सोबत घेऊन जनसेवा करीत आहेत या कामाची दखल घेऊन त्यांना हा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला जग ही रंगभूमी आहे असे मानले तर विद्यार्थ्यांनी प्रत्येकाला एक भूमिका दिलेली असते प्रत्येकजण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो पण त्यापैकी हाताच्या बोटावर मोजणे इतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून निस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात त्यापैकी एक आदरणीय अभिनंदन राजेंद्र मोरे राहणार अर्जुनवाड तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर त्यांनी समाजसेवेबरोबरच हॉटेल व्यवसायात पाऊल ठेवून हॉटेल शिवदौलत चालू करून अल्पापदीतच नावारोपास आणले कारण त्यांच्याकडे सेवावृत्ती आपलेपणा ग्राहकांशी जिव्हाळ्याचे नाते निर्माण करीत अनेकांना तृप्त करणारी मनातील सद्भावना या सद्गुणांमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली त्यांच्या या कार्यात त्यांचे काका दीपक संभाजी मोरे व हॉटेलमधील सर्व स्टाफ सर्वांचा सिंहाचा वाटा आहे असे अभिनंदन मोरे यांनी पुरस्कार मिळाल्यानंतर प्रतिक्रिया देताना सांगितलं सन्माननीय अभिनंदन मोरे यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास दुसऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते जिद्द चिकाटी वक्तशीरपणा नीटनेटकेपणा दिसून येतो नेहमीच आपल्या सेवावृत्तीने निस्वार्थी कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत निस्वार्थीपणे कार्य करीत असतात गोरगरिबांच्या हितासाठी सदैव तळमळीने कार्य करीत असतात त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्युक्तच्या वतीनं त्यांना या वर्षीचा जनसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच प्रसिद्ध कवी चित्रपट निर्माते पत्रकार नितीन कांबळे काका दीपक मोरे आचार्य जयवंत कांबळे विजय कोटाळे तानाजी रुपनर आदी अनेक मान्यवर उपस्थित होते हा पुरस्कार मिळाल्याबद्दल आदरणीय अभिनंदन मोरे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे